महाराष्ट्रातील रस्त्यांचं आणि खास करून महामार्गाचं नेटवर्क दिवसेंदिवस वाढत चाललं आहे. समृद्धी महामार्गाच्या रूपाने नागपूर ते मुंबई असा महामार्ग काही दिवसांपूर्वीच सुरू झालेला आहे, ज्या माध्यमातून महाराष्ट्रातील उद्योगधंद्यांना मोठ्या प्रमाणात चालना मिळते आहे. असाच एक नवीन महामार्ग काही वर्षांमध्ये महाराष्ट्राला मिळणार असून त्याचं कामसुद्धा सुरू करण्यात आलं आहे. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग आठशे दोन किलोमीटर लांबीचा हा महामार्ग महाराष्ट्राची भाग्यरेषा बदलणारा ठरणार आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की एखाद्या महामार्गाचे नाव शक्तिपीठ का ठेवण्यात आले असावे, तर या प्रश्नाचे उत्तर आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग हा नेमका कसा असणार आहे, या महामार्गासाठी किती खर्च येणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या महामार्गाला शक्तिपीठ महामार्ग असं नाव देण्यामागे कारण काय आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्रातील तिसरे मोठे शहर असलेल्या नागपूरला गोवा राज्याशी जोडण्यासाठी महाराष्ट्र सरकारने सिक्स लेन एक्सप्रेसवे म्हणजेच नागपूर गोवा शक्तिपीठ एक्सप्रेस हायवेची संकल्पना मांडली होती. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या महामार्गाची संकल्पना सर्वात आधी दोन हजार बावीसमध्ये मांडली होती. मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाल्यानंतर या महामार्गाच्या प्रत्यक्ष कामाला आता सुरुवात झाली आहे. नागपूर ते गोवा हे अकराशे दहा किलोमीटरचे अंतर या महामार्गामुळे आठशे दोन किलोमीटरवर येणार आहे. सध्याच्या घडीला जे रस्ते नागपूरहून गोव्याला जातात त्याने हे अंतर कापायला जवळपास अठरा ते वीस तासांचा वेळ लागतो. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग पूर्ण झाल्यानंतर या प्रवासाचा हाच वेळ फक्त सात ते आठ तासांवर येणार आहे. त्र्याऐंशी हजार सहाशे कोटी रुपयांचा खर्च करून हा महामार्ग बांधण्यात येत आहे, ज्याच्या माध्यमातून महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांचा विकास करता येणं सोपं होणार आहे. आता नागपूर गोवा महामार्गाला शक्तिपीठ महामार्ग नाव देण्यामागे काय कारण आहे याची माहिती बघूया. हा महामार्ग वर्धा जिल्ह्यातील पवनार येथून सुरू होणार आहे. नागपूर इथून सुरू होणारा समृद्धी महामार्ग वर्धा जिल्ह्यात नागपूर गोवा एक्सप्रेसवेशी जोडला जाणार आहे. या पद्धतीने हा महामार्ग नागपूर, वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या महाराष्ट्रातील जिल्ह्यांमधून जाणार आहे. गोव्यातील पत्रादेवी म्हणजेच उत्तर गोवा जिल्ह्यातून सुद्धा हा महामार्ग पास होणार आहे. रेणुका माता मंदिरासाठी प्रसिद्ध असलेले माहूर, तुळजाभवानीसाठी प्रसिद्ध असलेले तुळजापूर आणि महालक्ष्मी माता मंदिरासाठी प्रसिद्ध असलेल्या कोल्हापुरातून हा महामार्ग जाणार आहे. ही तिन्ही देवस्थानं साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असल्याने या महामार्गाला शक्तिपीठ महामार्ग असं नाव देण्यात आलं आहे. या तीन शक्तिपीठांशिवाय हा महामार्ग औंढा नागनाथ आणि परळी वैजनाथ येथील ज्योतिर्लिंगांना सुद्धा जोडला जाणार आहे. पंढरपूर, औदुंबर आणि नरसोबावाडी तसेच गोव्यातील पत्रादेवी देवस्थान सुद्धा या महामार्गाला जोडले जाणार आहे.
सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये या महामार्गाची योजना जाहीर करण्यात आली होती. त्यानंतर ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने या प्रकल्पासाठी टेंडर काढले होते. मार्च दोन हजार तेवीसमध्ये या प्रकल्पाला महाराष्ट्र सरकारने राज्याच्या फायनान्शियल बजेटमध्ये मान्यता दिली. मार्च दोन हजार तेवीसमध्येच महाराष्ट्र सरकारने या प्रकल्पाच्या सर्वच तांत्रिक बाजूंचा अभ्यास करून त्याचा अहवाल तयार केला आणि फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये या एक्सप्रेस हायवेच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली. मित्रांनो, नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गामुळे महाराष्ट्र आणि कोकणातील पर्यटन क्षेत्राला खूप फायदा होणार आहे. महाराष्ट्रातील बारा जागृत देवस्थानांना, ज्योतिर्लिंगांना आणि शक्तिपीठांना हा महामार्ग जोडण्यात येणार असल्याने राज्यातील नागरिकांना अगदी जलद गतीने आणि निवांतपणे देवदर्शन करता येणार आहे. महाराष्ट्रामधून कोकण किनारपट्टी आणि गोव्यातून पर्यटनासाठी जाणाऱ्या पर्यटकांचा या महामार्गामुळे खूप वेळ वाचणार आहे. महाराष्ट्रातील अकरा जिल्ह्यांमधून हा महामार्ग जाणार असल्याने त्या त्या जिल्ह्यांमध्ये पर्यटन क्षेत्रासोबतच लहान आणि मोठ्या उद्योगांना चालना मिळणार आहे. या अकरा जिल्ह्यांपैकी काही जिल्हे वगळल्यास बाकी बरेचसे जिल्हे हे दुष्काळग्रस्त आणि मागास जिल्हे म्हणून ओळखले जातात. या महामार्गामुळे त्या जिल्ह्यांमध्ये रस्त्याचं एक भक्कम नेटवर्क उभं करण्यात मदत होणार आहे. इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटच्या माध्यमातून जिल्ह्यात इंडस्ट्रियलायझेशन व्हायला सुरुवात होणार आहे आणि त्यामुळे जिल्ह्यातील तरुणांना स्वतःच्या जिल्ह्यातच नोकरीच्या संधी उपलब्ध होऊ शकणार आहेत. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे हा महामार्ग गोव्यामधल्या मुंबई कन्याकुमारी ग्रीनफील्ड एक्सप्रेस हायवेला जोडला जाणार आहे, ज्यामुळे या अकरा जिल्ह्यातील पर्यटन व्यवसायाला चालना तर मिळणार आहेच, पण या अकरा जिल्ह्यांमध्ये तयार होणाऱ्या मालाला एक मोठी बाजारपेठ मिळण्याची सुवर्ण संधी निर्माण होणार आहे. या महामार्गाचे बांधकाम दोन हजार सत्तावीस ते दोन हजार अठ्ठावीस या काळामध्ये पूर्ण होणे अपेक्षित असून प्रवाशांसाठी हा महामार्ग दोन हजार एकोणतीसमध्ये खुला केला जाणार आहे. मित्रांनो, या महामार्गाच्या माध्यमातून मोठ्या शहरांपुरता अडकून राहिलेला विकास गावखेड्यांपर्यंत पोहोचणार आहे, ज्यामुळे महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास करणे शक्य होणार आहे. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग सुरू झाल्यानंतर त्याचा काय आणि किती फायदा महाराष्ट्राला होणार हे आपण पाहिलंच. माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.